नमस्कार, Ribha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. खाऱ्या वांग्याची रेसिपी मी आज तुम्हाला शेअर करत आहे. अतिशय सोपी आणि साधी रेसिपी आहे, पंधरा ते वीस मिनिटात होऊन जाते. जास्त मसाल्याची काहीही गरज नाही आहे. तर याचा जो मसाला आहे तो अतिशय सोपा आहे आणि तो कसा तयार करायचा आपण बघूयात. थोडंसं तेल एका पॅनमध्ये मी घेतले आणि तो गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये चिरलेलं खोबरं फ्राय करण्यासाठी घातलं आणि ते छान असं आता मी फ्राय करून घेत आहे. आपण हे खोबरं जास्त करपून द्यायचं नाही आहे, गोल्डन फ्राय होईपर्यंत ते फ्राय करायचं. तुम्ही बघू शकता आता आपलं इथं खोबऱ्याला गोल्डन कर-, कलर आलेला आहे आणि तो मी एका डिशमध्ये खोबरं काढून घेतलेलं आहे. नंतर त्यानंतर कांदा आपण भाजून घेणार आहोत. तर एक कांदा उभा उभा चिरून घेतलाय मी आणि तो छान गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. आणि या मसाल्यामध्ये मी काळं तिखट नाही वापरणार, याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा आपण वापर करणार आहोत. तुम्हाला हवं तितकं तिखट होण्यासाठी तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरच्या वापरू शकता. मी इथं पाच मिरच्या वापरलेल्या आहेत आणि त्यासुद्धा या कांद्यामध्येच फ्राय करून घेणार आहे. आता या मिरच्या थोड्याशा फ्राय झाल्यानंतर आपण याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. एक दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकून पुन्हा हे छान सगळं भाजून घ्यायचं. नंतर हे मिश्रण थोडंसं भाजल्यानंतर त्याच्यात आपण शेंगदाणे घालणार आहोत. हे शेंगदाणे मी भाजून त्याची फोलं काढून घेतलेली आहेत आणि आता हे सगळं एकत्र छान भाजून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये आपण एक चमचा जिरे घालणार आहोत. जिरेसुद्धा या मसाल्यासोबतच भाजून घ्यायचे, म्हणजे, अ, जिऱ्यांचा वास मसाल्यामध्ये उतरतो. त्यानंतर थोडीशी हळद आपण या मसाल्यामध्ये घालणार आहोत. हळदीनं काय होतं तर या सगळ्या मसाल्याला छान कलर येतो आणि वासही खूप छान येतो. नंतर या मसाल्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत, म्हणजे आपल्या, अ, वांग्याला वरून मीठ घालताना आपण थोडंसं कमीच वापरणार आहोत. तर मीठ घालून झाल्यानंतर आता हा आपला मसाला छान भाजून झालेला आहे. तर तो एका डिशमध्ये काढून घेऊन नंतर एका मिक्सर जारला छान असं वाटून घेणार आहे मी. हा जास्त मोठा मोठा वाटायचा नाहीये, तर बारीक वाटायचा, म्हणजे वांग्यामध्ये व्यवस्थित भरला जातो. तर आता हा मसाला थंड झालेला आहे आणि तो आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून वाटून घेते मी.
अतिशय चवीला होतं हे वांग. आपण भरलेलं वांग काळ्या तिखटाचं करतो त्याच्यापेक्षा सुद्धा हे खूप छान होतं. तुम्ही एकदा ट्राय करून बघा ही रेसिपी. तर एका जारमध्ये हे आपण मसाला काढून घेतलाय आणि तो छान असा बारीक मी वाटून घेणार आहे. आणि आता हा वाटून झाल्यानंतर आपण जी चिरून घेतलेली वांगी आहेत याच्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा. तुम्ही बघू शकताय मसाल्याचं टेक्स्चर कसं आहे, एकदम बारीक वाटलेला आहे मसाला. तर इथं आपण प्रत्येक वांग्यात हा मसाला भरून घेतोय. थोडा जास्तच भरायचा मसाला, कारण शिजताना थोडासा यातून बाहेर निघून जातो मसाला. तर वन बाय वन आपण इथं सगळी वांगी भरून घेतलेली आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि आता आपण ही वांगी शिजत घालणार आहोत. त्यासाठी एक पॅन मी गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि ते तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी द्यायची. जिरे अर्धा चमचा आणि थोडीशी मोहरी. आणि जिरे मोहरी तडतडल्यानंतर थोडासा कढीपत्ता घालायचा आणि तो छान असा तडतडला की आपण एक कांदा उभा उभा चिरून घेतलेला आहे तो फोडणीसाठी घालायचा आहे. आता कढीपत्ता घालून झाल्यानंतर इथे मी कांदा घालणार आहे तेलामध्ये भाजण्यासाठी. तुम्ही बघू शकताय मी उभा उभा छान बारीक चिरून घेतलाय कांदा. आणि हे सगळं छान भाजून घ्यायचं आणि आपण जी भरलेली वांगी आहेत मसाल्याने ती याच्यामध्ये ठेवून द्यायची. ह्या कांद्यामध्ये हवं तर तुम्ही चवीपुरतं मीठ घालू शकताय, म्हणजे कांद्याला सुद्धा मीठ लागतं. मी तर थोडंसंच मीठ घातलंय जेणेकरून आपल्या या कांद्याला छान मीठ लागेल. आता सगळी वांगी याच्यामध्ये मी ठेवून घेणार आहे आणि आपला शिल्लक राहिलेला जो मसाला आहे या वांग्याचा तो याच्यावरती मी पसरवणार आहे, जेणेकरून आपल्या वांग्याला छान ग्रेव्ही येते आणि छान शिजतं सुद्धा ते.
तर अशा पद्धतीने सगळा मसाला मी वांग्यावर टाकलाय आणि आता एक झाकण लावून त्या झाकणावरती थोडंसं पाणी ओतायचं आणि ही वांगी वाफेवरच शिजून द्यायची. याच्यामध्ये को पाणी डायरेक्ट घालायचं नाही, तर ही वाफेवर शिजल्यानंतर खूप मऊसूद आणि छान होतात वांगी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि लगेच होते. आता ही वांगी आपण शिजत जी ठेवलेली आहेत ती पंधरा मिनिटात मऊसूद शिजून तयार होतात. तुम्ही बघू शकता आपलं वांग तयार झालेलं आहे आणि ते खूप छान आणि ग्रेव्हीदार असं दिसतंय. आणि आता वांग आपलं खायला तयार आहे. तुम्ही माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसि रेसिपी मी घेऊनच येणार आहे. आजच्यासाठी धन्यवाद. Bye bye.